गोकुळ शिरगाव व कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतमधील स्थलांतरित कामगार व असंघटित कामगारांची संख्या दरवर्षी वाढतीये. दोन हजार बारा पासून अतिजोखमीच्या घटकांना नॅको, एमसॅक्स, डॉपक्यू, दिशा युनिट या शासनमान्य अनुदानित संस्थेच्या मार्गदर्शनाखाली युवा ग्रामीण विकास संस्थेच्या आरोग्य प्रतिबंध विभागाकडून कामगारांचं एच आय व्ही एड्स, गुप्तरोग, क्षयरोग, कावीळ व इतर आजारांविषयी सल्ला, मार्गदर्शन, प्रबोधन केलं जातं. कामगारांची कामाच्या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी केली जाते. युवा एन जी ओ गेली तेरा वर्ष अखंडित आरोग्य सेवा देतीये. जागतिक एड्स दिन व एड्स पंधरवडा निमित्त टेक the right path, मार्ग हक्काचा सन्मानाचा या घोषवाक्यातून संस्थेतर्फे विविधांगी उपक्रम राबवण्यात येत आहेत. युवा संस्थेच्या प्रकल्प कार्यक्षेत्रात सोशल मार्केटिंग, कंडोम आउटलेट सुरू आहेत. तसेच अडवोकॅसी, स्टेक होल्डर, पथनाट्य, व्याख्यान, कार्यशाळामधून व्यापक प्रमाणात एड्स जनजागृती केली जाते आहे. या कामी जिल्हाधिकारी, जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण पथकाच्या कार्यक्रम अधिकारी दीपा शिपूरकर, जिल्हा पर्यवेक्षक निरंजन देशपांडे, एकात्मिक सल्ला व मार्गदर्शन केंद्राचे तज्ज्ञ समुपदेशक यांचे मोलाचे सहकार्य मिळते. तसेच संस्थेचे प्रकल्प संचालक नंदकुमार निर्मळे, प्रकल्प व्यवस्थापक मोहन सातपुते, समुपदेशक प्रल्हाद कांबळे, प्रदीप आवळे, आनंद सज्जन, निखिल सुतार, संग्राम पुजारी, प्रतीक्षा जाधव, प्रियंका करंगळे आदींचेही सहकार्य लाभत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.